नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून खान्देश कुलस्वामी आई एकविरा देवीला महाआरती करून साखळे घालण्यात आले आहे महाराष्ट्रात वाढलेल्या भ्रष्टाचारामुळे महाराष्ट्राची जनता त्रस्त झाली आहे महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही सर्वसामान्य नागरिकांची देखील मागणी आहे यासाठी देवीला प्रार्थना करण्यात आली एकत्र येण्यासाठी दोन्ही पक्षाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली खानदेशची एक पिरा माता ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे आज शिवसेनेच्या वर्धापन दिने एक आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे ही सर्व कार्यकर्त्यांची महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे भ्रष्टाचाराच्या पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लक्षात तोडू इच्छितात तर तो त्या हरामभोरा त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असा एक विरेजरने आम्ही विनंती केली महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य उद्धवसाहेब हे ठाकरे बंधू लवकर एकत्र यावे यासाठी खास करून संजय राऊत साहेब जे प्रयत्न करत आहे महाराष्ट्रात त्याचप्रकारे धुळ्यामध्ये आज अतुल बोलनी प्रयत्न केलेला आहे आणि आम आम्हाला या ठिकाणी सोबत आरतीला बोलवलं आणि अतुल बोधनी मला सांगितलं की बाबा तुम्ही या सगळे मनसेचे पदाधिकारी या आपण अपन आपली खांदे चिल स्वामीनी आईसाहेब एकरा माता यांच्या चरणी साखळे घालू या महाराष्ट्रामध्ये वाढलेला अत्याचार भ्रष्टाचार आणि सगळ्या अनिती गोष्टी संपवण्यासाठी म्हणून आणि स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं सन्मान्य राजसाहेबांनी आहे नी, नी। सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी एकत्र यावं अशी आपण ऐकलं त्यांनी प्रार्थना करू असा मला निरोप आला आतून कोणता आणि मी तुरंत लगेच सगळे आम्ही मनसैनिक या विनंतीला मान देऊन लगेच या ठिकाणी आलो आणि खरंच माझी नाही प्रत्येक महाराष्ट्रातल्या एका प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याची मत शिवसेनेचा असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असो प्रत्येक मराठी जनमानसाची इच्छा आहे आणि काळाची गरज आहे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले पाहिजेत आणि आम्ही आई विक्रम आदेश ज्यांनी साकडे घातले की आई साहेब या दोघं भावांना सद्बुद्धी दे आणि यांच्या अजून या महाराष्ट्राचं कल्याण करा या दोघांना एकत्र आण या निमित्ताने आज या ठिकाणी आरती अातुल कोणी ठेवली होती आम्ही सगळे या ठिकाणी आलो आणि येणाऱ्या काळात सन्मान्य राजसाहेब उद्धव साहेब हे जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही शिरसावंत मानून या महाराष्ट्राचा आणि मराठी जनसे जनतेचा सेवा करण्यासाठी आम्ही दोघं सोबत सज्ज राहू बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राइब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद